तर पंतप्रधान नरेंद्र मोदी आपला मतदानाचा हक्क बजावण्यासाठी या ठिकाणी मतदान केंद्राबाहेर उपस्थित असल्याचं बघायला मिळतंय. एकूणच 8 वाजत आलेले आहेत आणि पंतप्रधान स्वतः आपला मतदानाचा हक्क बजावण्यासाठी या ठिकाणी दाखल होताना बघायला मिळत आहेत. ही थेट दृश्य अहमदाबादची आपण पाहतोय. मतदान करण्यासाठी पंतप्रधानांची ही हजेरी. देशभरात मतदानाचा उत्साह एकच लगबग आणि हा सगळा उत्साह ही लगबग आपल्यापर्यंत पोहोचवण्यासाठी देशभरातून आणि राज्यभरातून आमचे प्रतिनिधी आपल्यापर्यंत ही माहिती पोहोचवत आहेत. आणि या क्षणाचे हे दृश्य पंतप्रधानांची आपण पाहतोय. आपला मतदानाचा हक्क बजावण्यासाठी पंतप्रधान नरेंद्र मोदींनी या ठिकाणी हजेरी लावली. तर काही वेळापूर्वीच amit shah देखील मतदान केंद्राबाहेर दाखल झाल्याचं बघायला मिळालं. संपूर्ण देशभरात अनेक मतदारसंघांमध्ये खरं तर चुरशीची लढत होत आहे. अनेक ठिकाणी घराणेशाही, मोठे दिग्गज चेहरे जे आहेत त्यांची प्रतिष्ठा पणाला लागली आहे. आणि एकूणच पंतप्रधानांनी अनेक ठिकाणी सभा घेतलेल्या आहेत. पूर्ण ताकद या ठिकाणी पणाला लावलेली आहे आणि जी लाट 2014 मध्ये होती तोच प्रभाव 2019च्या लोकसभा मतदानावरती देखील या निवडणुकीत देखील पाडण्याचा सर्वतोपरी प्रयत्न पंतप्रधानांकडून देखील करण्यात येत आहे आणि आलेला आहे. अनेक सभा त्यांच्या झालेल्या आहेत. त्यामुळे 2014 मध्ये जी मोदी लाट होती आणि त्यातून भाजपला मिळालेले यश या लोकसभा निवडणुकीत देखील मिळवण्यात भाजपला यश मिळतं का हे पाहणं अत्यंत महत्त्वाचं ठरणार आहे.
यार मेरे लगाओ स्टैंड पे, मैं मेरे।
तर आज होणाऱ्या तिसऱ्या टप्प्यातल्या मतदानाचा जर आपण विचार केला तर काँग्रेस अध्यक्ष राहुल गांधी वायनाडमधून, त्याचबरोबर भाजप अध्यक्ष amit shah gandhinagarमधून निवडणुकीच्या रिंगणात आहेत आणि त्याचबरोबर समाजवादी पक्षाचे ज्येष्ठ नेते मुलायम सिंग यादव देखील मैनपुरीमधून निवडणुकीच्या रिंगणात आहेत. जाऊयात सिंधुदुर्गला. दिनेश केळुसकर आमचे प्रतिनिधी आपल्या